नमस्कार, मी Priyanka Patil, TechTadka twenty four by सेव्हनकडून तुमच्यासाठी ताज्या आणि झपाटलेल्या टेक अपडेटसह परत आले आहे. चला सुरुवात करूया. नेक्स्ट अपडेट आहेत Novoloopची मोठी प्रगती. तुम्हाला माहिती आहे का, प्लास्टिकपासून upcycled T P U बनवणारी मेनलो पार्क बेस्ड स्टार्टअप Novoloopने मोठी डील केली आहे. असं समजा की त्यांनी Huide सायन्स अँड टेक्नॉलॉजीसोबत अग्रीमेंट केलं आहे. आता Novoloop त्यांच्या पॉलिओल नावाच्या केमिकल बिल्डिंग ब्लॉकला कमर्शियल स्केलवर सप्लाय करणार आणि पॉलिओल हा बनतो पोस्ट कन्झ्युमर पॉलिएथिलीन वेस्टपासून, म्हणजे त्या कठीण रिसायकल होणाऱ्या प्लास्टिक पिशव्यापासून. TPU म्हणजे काय? साधं म्हणजे तीच प्लास्टिक जी तुमच्या रनिंग शूजपासून ते मेडिकल डिव्हाइसपर्यंत सगळीकडे वापरली जाते. Novoloopचे को फाउंडर मिरांडा वँग म्हणतीये की ही डील त्यांच्यासाठी कमर्शियल रिलेशनशिपसारखी आहे आणि खरं तर हाच वल्ले म्हणजे व्हॅली ऑफ डेथपासून पुढे जाण्याचा मार्ग आहे. सध्या ते कन्स्ट्रेंड आहेत सप्लायजबाबत. त्यांनी भारतात डेमॉन्स्ट्रेशन प्लांट सुरू केला आहे, जो काही टन दरवर्षी उत्पादन करू शकतो, पायलट प्रोजेक्टसाठी पुरेसा. पुढे जर डील्स आणि फायनान्सिंग मिळाले तर Novoloopची commercial plant early twenty twenty एटमध्ये सुरू व्हायला पाहिजे आणि ती वर्षाला सुमारे सोळा हजार टन TPU बनवू शकेल. मग किंमतही व्हर्जिन टीपीयूशी पॅरिटीला येण्याची शक्यता आहे. एकंदरीत sustainability plus scale is equal to मोठं गेम चेंजर. नेक्स्ट न्यूज आहेत OpenAIचे ChatGPT Go आता एशियामध्ये झपाट्याने वाढतंय. ChatGPT Go, जो अंडर फाईव्ह डॉलरचा अफोर्डेबल प्लॅन आहे, आता सोळा नवीन एशियन देशांमध्ये उपलब्ध झाला आहे. अफगाणिस्तान, बांगलादेश, भूटान, Brunei, Cambodia, Laos, Malaysia, Maldives, Myanmar, Nepal, Pakistan, Philippines, Sri Lanka, Thailand, East Timor आणि व्हिएतनाम. काही देशांमध्ये लोकल करन्सीत पे केले जाईल, इतर ठिकाणी युएसडीमध्ये सुमारे पाच डॉलर धरले आहे. हा प्लॅन युजर्सला जास्त डेली लिमिट्स, इमेज जनरेशन आणि फाईल अपलोडसाठी जास्त कोटा देतो आणि मेमरी देखील डबल, म्हणजे तुमच्या कॉन्व्हर्सेशन अधिक पर्सनलाइज्ड होऊ शकते. OpenAIच्या डेव डे ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हमध्ये सॅम अल्टमन म्हणाला की चॅट जीपीटीची वीकली ॲक्टिव्ह युजर काउंट आता आठशे मिलियन झाली आहे. बरोबर, आठशे दशलक्ष. पण लक्षात ठेवा, कंपनी अजूनही मोठ्या ऑपरेटिंग लॉसमध्ये आहे. त्यामुळे हे अफोर्डेबल टियर्स हे प्रॉफिटेबिलिटीकडे जाणाऱ्या महत्त्वाच्या स्टेप आहेत. गुगल देखील त्याच स्पर्धेत आहे आणि एशिया हा मार्केट विशेष महत्त्वाचा बनतोय. नेक्स्ट अपडेट आहेत ईयूचा नवीन accessibility ॲक्ट आणि DevAlly. जूनपासून ईयूमध्ये नवीन accessibility स्टँडर्ड्स लागू झाले आहेत आणि बरीच मोठी कंपन्या शेवटच्या क्षणी धडपडू लागल्या. आयरिश स्टार्टअप DevAlly हे असंच एक टेक फोकस सोल्युशन आहे. ते ए आय आणि accessibility specific L L AIIMS वापरून वेब आणि ई कॉमर्स accessibility ऑडिट करतात, captions, screen reader issues, contrast इत्यादी तपासतात आणि फिक्स रोडमॅप बनवतात. त्यांनी टू मिलियन युरोचे प्रीसीड फंड मिळवले आहे आणि ते डब्लिनपासून युएसमध्ये सेल सुरू करणार, सुरुवातीला सॅन फ्रान्सिस्को.
हे महत्वाचे आहेत, कारण एकंदरीत एकपैकी पाच लोक डिसेबिलिटीसोबत जगतात आणि डिसेबल्ड कन्झ्युमर्सचा household disposable income globally आठ ट्रिलियन डॉलर अशी एस्टिमेट आहे. परंतु you x you आयचं स्टेट बघतो तर टेनस्कोपने आढळले की टॉप एक हजार यू एस वेबसाईट्सपैकी चौऱ्याण्णव टक्के बेसिक accessibility फेल करतात, म्हणजे मोठा काम बाकी आहे. चांगली accessibility म्हणजे चांगली universal design, subtitles, high contrast, screen reader support हे सगळे उपभोक्त्यांसाठी आणि व्यवसायासाठी फायदेशीर आहेत. नेक्स्ट न्यूज आहेत टेस्ला आणि एन एच टी एचा ताजा तपास. एन एच टी एने टेस्लाच्या फुल सेल्फ ड्रायव्हिंग सॉफ्टवेअरवर इन्व्हेस्टिगेशन सुरू केली आहे. रिपोर्ट आला आहे की एफ एस डीने लाल दिवा ओलांडला, चुकीच्या लेन्समध्ये गाडी नेली आणि काही इन्सिडेंट्समध्ये इंजुरीज देखील झाल्या. या मोसमात सुमारे पन्नासपेक्षा जास्त रिपोर्ट्स आहेत. ही प्रिलिमिनरी इव्हॅल्युएशन आहे. पुढे इन्व्हेस्टिगेशन चालू नसेल तर रिकॉलपर्यंत जाऊ शकते. एजन्सी साधारणपणे हे आठ महिन्यात पूर्ण करण्याचा प्रयत्न करते, परंतु काही प्रशासनिक गोष्टी टाइमलाईनला अफेक्ट करू शकतात. ही चौकशी त्या नवीन एफ एस डी व्हर्जन नंतर सुरू झाली, ज्याला इलॉन मस्कने खूप प्रचार केला होता आणि काही इन्सिडेंट्स एकाच इंटरसेक्शनवर रिपीट झाले म्हणून राज्य पातळीची चौकशी देखील झाली. एकंदरीत सेफ्टी रेग्युलेटर्स आणि ऑटोनॉमस ड्रायव्हिंगमधला हा संघर्ष अजूनही चालू आहे आणि ड्रायव्हर असिस्टंट सॉफ्टवेअरमध्ये ह्युमन ओव्हरसाईट किती महत्वाचं आहे हे परत एकदा स्मरण करून दिलं. नेक्स्ट अपडेट आहेत, गुगलने व्यवसायांसाठी Gemini Enterprise लॉन्च केलाय. या प्लॅटफॉर्ममधून कंपन्या स्वतःचे AI agents तयार करू शकतात, डिप्लॉय करू शकतात आणि सेक्युअर एन्व्हायरमेंटमध्ये वापरू शकतात. काही ग्राहक आधीच नेले आहेत, फिग्मा, क्लार्ना, गॉर्डन फूड्स, मॅक्वारी बँक आणि व्हर्जिन वॉयेजेस, ज्यांनी पन्नासपेक्षा जास्त स्पेशलाइज्ड एजंट्स डिप्लॉय केलेत. Gemini Enterprise हे Google Cloud च्या अंगाखांद्यावर चालणारे एक टूलकिट आहे. एजंट्सला internal systems, Google A I tools आणि थर्ड पार्टी ॲप्स सारखे सेल्सफोर्स, एस ए पी बरोबर जोडता येणार आहेत. No code tools, pre built agents आणि सेंट्रल गव्हर्नन्स फ्रेमवर्क हे फीचर्स आहेत. किंमत स्टँडर्ड प्लस ॲडिशन्स साधारण तीस डॉलर पर सीट पर मंथपासून आणि छोट्या कंपन्यांसाठी जेमिनाय बिझनेस एकवीस dollar per seat per month, तीस दिवसांचा फ्री ट्रायल सुद्धा आहे. हा कॉर्पोरेट ए I war आहे. गुगल, OpenAI, Anthropic सगळे एंटरप्राइज मार्केटला गिळण्याचा प्रयत्न करतायत. एकंदरीत वर्कप्लेस ऑटोमेशन आणि ए आय एजंटचा वाढता वापर अगदी जवळून बदल घडवत आहे. अगदी शेवटी एक छोटंसं रिकॅप. sustainability मध्ये Novoloop सारखे स्टार्टअप्स, ए आयच्या मास अडॉप्शनमध्ये OpenAI आणि गुगलचा स्पर्धा, accessibility साठी DevAlly सारखी टेक फॉरवर्ड अप्रोच आणि सेफ्टी रेग्युलेटर्सकडून टेस्लासारख्या फर्म्सवर स्क्रुटिनी हे सगळे टेक जगातील महत्वाचे ट्विस्ट आहेत. तुमचा आवडता कोणता अपडेट होता? कमेंट करा, आम्ही आणखी डीप डाईव्ह देखील करू शकतो. ही होती आजची झपाटलेली टेक रिपोर्ट. मी Priyanka Patil, TechTadka twenty four by seven कडून. भेटू लवकरच नव्या अपडेटसह. चला, पुढच्या वेळी पुन्हा भेटूया. धन्यवाद.